आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
मोटरसायकलवरून पडल्याने कोंगनोळी येथील तरुण ठार. सलगरे तालुका मिरज येथे मोटरसायकलवरून पडून अपघातात एक जण ठार झाल्याची घटना काल गुरुवारी रात्री घडलेली असून या अपघातात निखिल राजाराम पाटील राहणार कोंगनोळी, तालुका kavathemahankal या तरुणाचा मृत्यू झाला आहे. सलगरे ते कोंगनोळी या रस्त्यावरील सलगरे हद्दीतील कोंगनोळीकडे जाणाऱ्या रेल्वे पुलाखाली निखिल पाटील हा तरुण मोटरसायकल घेऊन आल्यानंतर कठड्यास धडकून अपघाताची घटना घडलेली आहे. सदरची घटना काल गुरुवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडलेली असून सदर मोटरसायकलस्वार स्वतः रेल्वे पुलाच्या कठड्याला धडकला आहे असे समजते. अपघातानंतर मोटरसायकलवरील चालक निखिल राजाराम पाटील राहणार कोंगनोळी, तालुका kavathemahankal, जिल्हा सांगली याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यापूर्वी त्याचा मृत्यू झाला. कोंगनोळीकडे जाणाऱ्या धोकादायक रेल्वे पुलाखाली अनेक अपघात झाले आहेत. चुकीच्या पद्धतीने बांधण्यात आलेल्या पुलाचा फटका वाहनधारकांना नेहमीच बसतो. रेल्वे पुलाखाली पाण्याचा निचरा होत नसल्याने पावसाळ्यात अपघाताचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढते. रेल्वे प्रशासनाने दखल घेऊन तातडीने पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था करावी व रस्ता तातडीने दुरुस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothavale, K K Marathi news network.